नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ चौथा पिण्याचे पाणी या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जरा डोके चालवा. प्रश्न पहा. रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत. ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? ज्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी घ्याल? उत्तर पहा. रव्याचे कण साबुदाण्यापेक्षा लहान आकाराचे असतात. जर चाळणीची भोके साबुदाण्याच्या आकारापेक्षा लहान व रव्याच्या कणांपेक्षा मोठी अशी असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, साबुदाणा मात्र चाळणीवरच अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊ की ज्यातून रवा खाली पडेल. पुढील प्रश्नाकडे जाऊया. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थांचे द्रावण आहे? उत्तर, लिंबाचे सरबत म्हणजे लिंबाचा रस, साखर आणि मीठ या पदार्थांचे पाण्यात केलेले द्रावण असते. पुढील प्रश्न, पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही, याचे कारण काय? उत्तर, पाणी स्वच्छ आणि पारदर्शक दिसत असले तरी त्यात अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. असे पाणी पोटात गेल्यास आपल्याला आजार होऊ शकतात. हे पाणी निर्धोक नसते, म्हणून ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. पुढील प्रश्न, सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? उत्तर, सरबत करताना त्यात घातलेली साखर आपण चमच्याने ढवळतो, त्यामुळे साखर लवकर विरघळते.
पुढील प्रश्न, तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? उत्तर, तेल पाण्यावर तरंगते. पुढील प्रश्न, तक्ता भरा. पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तूंशिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्यांची नावेही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा. तक्ता पहा. एका बाजूला वस्तू आहेत, त्याच्या पुढे बुडणाऱ्या वस्तू आणि पुढे तरंगणाऱ्या वस्तू. वस्तूमध्ये पहा पाठात सांगितलेल्या वस्तू, त्यामध्ये बुडणाऱ्या वस्तू कोणत्या? खिळा आणि नाणे. तरंगणाऱ्या वस्तू काड्या, शेंगाचे टरफले. आता इतर वस्तू घेऊन आपण त्यांची नावे सांगूया. बुडणाऱ्या वस्तूमध्ये पहा स्टीलचे भांडे, दगड आणि तरंगणाऱ्या वस्तूमध्ये प्लास्टिकचा तुकडा, पालापाचोळा. इतरही वस्तू तुम्ही स्वतः घ्या आणि त्यांची नावे या तक्त्यामध्ये लिहा. पुढील प्रश्न पाहूया. रिकाम्या जागा भरा. साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर टिंबटिंब होतात. उत्तर आहे दिसेनासे. पुढील आकडा, पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे द्रावण. आकडा तीन, जलसंजीवनी हे टिंबटिंब द्रावणांचे एक उदाहरण आहे. उत्तर आहे उपयुक्त. आकडा चार, सर्वच सूक्ष्मजीव उपयोगी नसतात. काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास टिंबटिंब होऊ शकतात. उत्तर आहे आजार. पुढील प्रश्न, तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा टिंबटिंब असतात तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा टिंबटिंब असतात. उत्तर पहा, तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात.
पुढील आकडा, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात टिंबटिंब फिरवतात. उत्तर आहे तुरटी. पुढील प्रश्न पहा, चूक की बरोबर सांगा. आकडा एक, तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. चूक. आकडा दोन, पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. उत्तर चूक. आकडा तीन, गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जमतो. उत्तर बरोबर. आकडा चार, खोडरबर पाण्यात तरंगते. उत्तर चूक. आकडा पाच, चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो. उत्तर बरोबर. पुढील प्रश्न, पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? उत्तर, पाण्यात तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याच्या तळाशी बसतो तेव्हा पाणी पारदर्शक होते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिकटतात. हे सर्व वजनाने जड असे मोठे कण पाण्याच्या तळाशी जमा होतात. असे पाणी पारदर्शक दिसते. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.